प्रमाणे यंदाही हा दिवस पूजेच्या आदल्या दिवशी फक्त विशेष करून महिलांसाठी साजरा करत असतो, जे निमित्ताने महिलांसाठी, महिला व मुलींसाठी विशेष कार्यक्रम राबवत असतो. तर आज असा योगायोग आहे की आमच्या मंडळाच्या वतीने आम्ही दरवर्षी प्रयत्न करत असतो की आमच्याकडून काहीतरी एक नवीन संकल्पना राबवली अशी होत असते, असा आम्ही नक्की प्रयत्न करत असतो. पण यावर्षी योगायोग असा आला की आमची संकल्पना अशी होती, कोण सांगू शकेल? कोण आहे का याच्यामध्ये रसिका प्रेक्षकामध्ये कोण सांगणार? तर आज योगायोग असा आहे की 12/5/2024 आज इंग्लिशमध्ये बोलतात मदर्स डे आणि मराठी बोलतात मातृदिवस. त्या निमित्ताने आपल्या सर्वांना मी इथे मंचावरती बसण्याचा मान दिलेला आहे, ठीक आहे ना? तर याच्यानंतर आपण काय करणार आहे माहिती आहे का? आपण सर्वांनी इथं वरती उभं राहायचं, याच्यावरती, ह्या बाकड्यावरती उभं राहायचं आहे, ह्याच्यावरती उभं राहायचं इथे, ठीक आहे? आणि इथून इथे खाली उडी मारायची. नाही जमेल काय? नाही जमणार? जमेल की नाही? नाही जमणार, ठीक आहे, मग नाही जमणार मग आपण दुसरं काहीतरी प्रयत्न करण्याचा प्रयत्न करूया, ठीक आहे? आता आपण तुम्ही सर्व एकत्र उभे राहा, सर्व उभे राहा, सगळ्या खुर्च्या सोडा, सगळ्या उभे राहा, ठीक आहे?
सावकाश.
उड्या मारू नका अगोदर, मी सांगितलं मारायच्या आधी नाही मारायच्या. हां, खुर्च्या पाठी करा जरा. नाही, डान्स नाही. आज काय माहिती आहे, आज विशेष करून मातृदिवस आहे, तर आपल्या मंडळाचा योगायोग असा आहे, तर आम्ही असं ठरवलं की आपल्या वाडीतील जेवढ्या ज्येष्ठ महिला आहेत, त्यांचा मंडळाच्या वतीने आम्ही वाढदिवस साजरा करणार आहे, ठीक आहे? आपण इथे उपस्थित सर्व महिलांना यांचा आपण वाढदिवस साजरा करणार आहोत, ठीक आहे? आपला केक घेऊन या. आज तुमच्या सर्वांचा इथे बर्थडे आहे, ठीक आहे ना? पार्टी उद्या ना तुम्ही, आज पार्टी देऊ नका आम्हाला, आज फक्त आपण केक कापूया, ठीक आहे? कोण बोलणार आहे का मातृदिवसावरती?
नाही.
नाही ना?
नाही नाही, थोडा बोलायला सांग ना त्यांना. हो, बोला ना.
मी आज इथे जे बोलतोय ना ते मी मंडळाचा अध्यक्ष म्हणून नाही बोलत आहे, मी माझ्या आईचा मुलगा आहे म्हणून मी बोलतोय. मला आज भाऊ झालाय. आमच्या या कार्यकर्त्यांनी फार सुंदर कार्यक्रम इथे केलेला आहे आणि आमची मुलं आमचं आहे ना महिला दिन, फादर दिन साजरा करतात, घरामध्ये केक कापतात, शुभेच्छा देतात, सगळं काय करतात. पण आपल्या ज्या आई आहेत, ज्या गावी आहेत, कुठे कुठे आहेत सगळ्या, ज्यांचे 60 वर्ष पूर्ण झालेले आहेत, 50 वर्ष पूर्ण झालेले आहेत, त्यांच्यासाठी आहे ना फार क्वचित लोक, क्वचित मुलं, म्हणजे आमची पिढी किंवा आमच्या अगोदरची पिढी सेलिब्रेट करणं किंवा हा सगळा प्रकार कोणाला ठाऊक पण नसेल, कोण करत पण नसेल. पण मला आज आहे ना ह्या निमित्ताने माझ्या आईबद्दल मी भरपूर बोलत असतो, पण आज मला संधी मिळाली ही की या मंचातर्फे की मला माझ्या आईबद्दल मला काहीतरी बोलायचं आहे आणि ते मला बोलावं असं वाटलं म्हणून मी त्याला सांगितलं की मला बोलायचं आहे माझ्या आईबद्दल.
लहानपणापासून माझ्या आईने माझ्यासाठी खूप केलंय. म्हणजे बाबा, आता बाबा नाही आहेत माझे, पण बाबांच्या पाठीमागे सुद्धा मी, माझे भावंड यांच्यासाठी माझी आई जगले आज. म्हणजे बाबा गेल्याच्या नंतर माझी आई आमच्यासाठी राहिल्या जिवंत. हे आम्ही प्रत्यक्ष बघितलंय सगळं, म्हणजे भोगलंय आम्ही ते सगळं. म्हणून माझ्या आईसाठी I love you आई असं मी तिला सांगतो. आणि तुझ्यावर खूप प्रेम आहे आमचं, तुला उदंड आयुष्य लाभून दे या निमित्ताने मी सांगू इच्छितो. त्याचबरोबर या मंचावर सगळ्या आपल्या आया आहेत, या सगळ्यांना सुद्धा उदंड आयुष्य लाभून दे अशी मी महापुरुषाजवळ, नवलाई देवी आईजवळ प्रार्थना करतो. या सगळ्या महिलांना, मातांना दीर्घायुष्य लाभून दे अशी मी कामना देवाचरणी करतो. धन्यवाद.
फोटो घेतला ना?
DJ on. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to I. Happy birthday to I.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to I. Happy birthday to I.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
Birthday, happy birthday, happy birthday to you.
DJ DJ बस बस. समोर हे करणार आहे तर तिने आपला मनोगत व्यक्त करावा.
नमस्कार सगळ्यांना. नमस्कार सगळ्यांना. मी रागिनी मोरे, आगवे गावची सून आणि वाघ्रट भोवडवाडीची मुलगी, माहेरवासीण म्हणून मी माझे दोन शब्द, माझे मनोगत व्यक्त करते तुमच्यासमोर. गेले 3 वर्ष तरी मी सलग माहेरवासीण या नात्याने या पूजेच्या ठिकाणी येत आहे आणि वेगवेगळे कार्यक्रम, क्रीडा कार्यक्रम असू देत किंवा महिलांसाठी असू देत किंवा लहान मुलांसाठी असू देत, हे कार्यक्रम मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले आहेत. आणि याच्या मागे खूप म्हणजे खूप मेहनत असते, तरुणांची असो, ग्रामस्थांची असो किंवा मुंबई मंडळांची असो, गावच्या मंडळांची असो. आणि नवतरुण मित्र मंडळ हे नाव जे माझ्या आता आज लक्षात एवढं महत्त्वाचं आलं की इथे महिलांना एवढा प्रोत्साहन दिलंय की आज महिला प्रत्येकजणी आज उभ्या राहिल्या. ह्या एवढ्या मेहनत करत असतात वर्षभर आणि त्यांना सन्मान देणारं कोणीच नसतं, पण आज या मंडळाने यांना सन्मान दिलाय. मला खूप हे वाटतंय की मी पण एक महिला आहे आणि माझ्या माहेर या गावी भोवडवाडीत या महिलांना खूप प्रोत्साहन देत आहेत, हे बघून मला खूप म्हणजे मनापासून मला भारी वाटतंय. आणि काल जो मातृदिवस झाला तिथे पण मला खूप भारी वाटलं की वयाच्या 50 नंतर कोण कोणाचा बर्थडे साजरा करत नाही, पण आपल्या आईचा, खरं तर आम्ही आमच्या आईचा पण केला नाही आहे, पण या मंडळाने काल माझ्या आईचा किंवा इतर वाडीतल्या सगळ्या आईंचा बर्थडे साजरा केला, हे बघून खूप भरून आलं की आपण कुठेतरी कमी पडतोय मुलं म्हणून, हे पण दिसून आलं. आणि खरंच सांगते की या 2 दिवसात खूप प्रोत्साहन मिळतं. आणि आम्ही इथे जे गेम खेळायला येतो, एक बक्षीस कुणी द्यावं म्हणून नाही येत, तर एक आपले आनंद असतो किंवा आपल्या जी कळा असते, महिलांमध्ये जी कळा असते ती कोणाला कधी दिसत नाही. कारण घरातली एक महिला फक्त घर सांभाळत असते, पण त्याच्या आतमध्ये एक कळा असते ती कोणालाच दिसत नाही. आणि ती कळा या मंडळाने खरोखर पुढे आणण्याची एक संधी छान दिलेली आहे. कारण मी बघितलं आहे काल पण की एक एक स्त्री कधी कधी बोलत पण नसते, पण तिच्या ज्या आतील कळा असते ना, ती बाहेर जेव्हा येते की ती चार चौघात गेम खेळत असते तेव्हा. आणि खरंच मी खूप भाग्यवान मानते की मी वाघ्रट भोवडवाडी माहेरवासी या नात्याने तुमच्या पुढे सादर करत आहे.
सगळ्या जोरदार टाळ्या वाजवा.
आणि मी आज सत्यनारायण चरणी प्रार्थना करेन, आई नवलाई देवी प्रार्थना करेन की हा कार्यक्रम यापुढेही असाच चालत राहू दे आणि सगळ्यांना शुभेच्छा दे. Thank you so much. Thank you.
Hello, त्यानंतर मी चेतना चंद्रकांत भोवड यांना विनंती करतो की त्यांनी आपला मनोगत व्यक्त करायचं आहे. सौ चेतना चंद्रकांत भोवड यांना विनंती करतो की आपण आपला मनोगत व्यक्त करायचं आहे.
सर्वांना माझा नमस्कार. आमचे सर्व मुंबई मंडळ, नवतरुण मित्र मंडळ भोवडवाडी यांचं मी आर्थिक स्वागत करते.
धन्यवाद आपण आपलं मनोगत व्यक्त केल्याबद्दल. अजून कोण आहे का महिलांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी कोण आहे का? कोण वहिनी कोण? काल तर सर्व होतं ना होम मिनिस्टरमध्ये, ठीक आहे ना? ठीक आहे, सर्वांनी आपण बसून घ्या. आपण आपला
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ऐनक कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. झाला क्लोज आता वाईट, मान वरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट, माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खारी आता जेवण करून जाईन, सेलिब्रिटी तू मी तुझा पीए बनून राहीन. येणार सेल्फीसाठी क्राऊड मला फील होणार प्राऊड, जाशील इंस्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत जाईन. करीन कष्ट माझ्या पैशाने घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार. हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. किती मी क्यूट किती गोड किती छान, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. अदा माझी सिंपल नसले जरी डिंपल, हिरोईन दिसते मी हिरोईन. थोडे दिवस थांब अशी लाईन लागीन लांब, मी पण बनूनच दाखवीन हिरोईन. माझी चाशनी तू माझी खास, मी तुझा समर्थक उद्या पण आज मी बोललेलो किस मी, ती बोलली आज नाही म्हणू नको म्हणे इम्रान हाशमी. माथ्याची टिकली पैंजण बांगडी हिऱ्याची अंगठी, मारुती कार बी चांदीचं कंगण सोन्याचं गंठन, करीन गिफ्ट हा करत मजाक नाही. पुरी करीन तुझी हर एक विश, नको करू शंका ना सवाल.
हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी म्हणे फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी म्हणे फोटो माझा काढ.
धन्यवाद. मी बोललोच नाही का? धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दोन्ही स्पर्धकांचं मनपूर्वक.